अधिकारी चौकशी डीबीचा रोड करून नाही करून करून दाखविले खोटे दस्तावेज तयार करणाऱ्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
बिल उचलणाऱ्या अधिकारी चौकशी भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे.
झालीच पाहिजे.
कोण अधिकारी आहे ते करणारा त्यालाही सस्पेंड केलंच पाहिजे.
संबंधित एजन्सीला, ज्या एजन्सीवर काम पडले त्या एजन्सीला सुद्धा ब्लॅक लिस्टला टाकलंच पाहिजे.
टाकलंच पाहिजे.
पाहिजे.
बिल उचलणाऱ्या अधिकारी चौकशी भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे.
झालीच पाहिजे.
कोण अधिकारी आहे ते करणारा त्यालाही सस्पेंड केलंच पाहिजे.
संबंधित एजन्सीला, ज्या एजन्सीवर काम पडले त्या एजन्सीला सुद्धा ब्लॅक लिस्टला टाकलंच पाहिजे.
टाकलंच पाहिजे.
पाहिजे.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन देवीचा रस्ता भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली
झालंच पाहिजे.
पाहिजे. नाही करणाऱ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची चौकशी भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन
झालीच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
रस्त्याची चौकशी देवीच्या रस्त्याची चौकशी काम न करणाऱ्या बोगस बिल उचलणाऱ्या अधिकाऱ्याची
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. सस्पेंड झालंच पाहिजे.
ऊपर वाले के पास देर है लेकिन अंधेर नहीं, ही जुनी म्हण प्रचलित आहे. ज्या ज्या ठिकाणी अति होते त्याचा शेवट वाईट होतो हे माहीत असताना चढत्या काळात कोणालाच याची आठवण राहत नाही. मात्र जेव्हा पापाचा घडा भरतो त्यावेळी माहिती अधिकार कायद्याची गरज पडत नाही. घर का भेदी लंका ढातो हे सर्व सांगण्याची आज गरज का, असा तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर नीट कान देऊन ऐका. अंबेजोगाईला बीड जिल्हा परिषदेचे बांधकाम खात्याचे उपविभागीय कार्यालय आहे. या उपविभागाअंतर्गत शासनाच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी यापूर्वी अनेक शाखा अभियंता, उपअभियंत्यांना जेलवारी करावी लागली होती. अजूनही अनेकजण निलंबित आहेत. काहींना घटनेच्या नंतर मनावर विपरीत परिणाम झाला. त्यानंतर या कार्यालयात कोणी यायला तयार नव्हते. त्यानंतर उपअभियंता म्हणून चांदवडकर, कार्यालयीन अधीक्षक म्हणून मुन्ना देशमुख आले. अल्पावधीत त्यांनी या कार्यालयाला गतवैभव निर्माण करून दिले. कार्यालयातील कर्मचारी इकडे येत नव्हते. त्या कार्यालयासमोर गुत्तेदारांची गर्दी, कार्यालयापुढे चारचाकी गाड्या उभ्या करायला जागा पुरेनाशी झाली, एवढी प्रचंड गर्दी निर्माण झाली. उपअभियंता चांदवडकर यांची कार्यक्षमता पाहून त्यांना बीड येथील कार्यकारी अभियंताचा पदभार देण्यात आलेला आहे. रात्रंदिवस हे कार्यालय सुरू होते, मात्र कोणाची नजर लागली माहीत नाही. या कार्यालयाअंतर्गत 27 कामावर 3 ते 3.5 कोटी रुपयाचे बिल कंत्राटदाराच्या नावाने बोगस बिल काढण्यात आल्याची कुजबूज कार्यालयाअंतर्गत सुरू झाली. विशेष म्हणजे आज पावेतो झालेल्या बोगस कामाच्या एमबीवर शाखा अभियंत्यापासून कार्यकारी अभियंत्याच्या स्वाक्षऱ्या असतात. त्यामुळे पहिल्यांदा कार्यवाही या संबंधित अधिकाऱ्यावर यापूर्वी झाली आहे. मात्र या 27 बोगस बिले उचलण्यात आली, त्यावर शाखा अभियंत्यापासून कार्यकारी अभियंत्याच्या स्वाक्षऱ्या बोगस असल्याची चर्चा जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात होत आहे. नव्हे, तसा अहवालच अंबेजोगाईचे उपअभियंता तथा प्रभारी कार्यकारी अभियंता यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिल्याचे समजते. त्यामुळे या संदर्भात त्यांचे काय म्हणणे म्हणणे जाणून घेण्यासाठी आम्ही चांदवडकर यांना फोन केला. त्यांनी सध्या मी बाहेर आहे, अंबेजोगाईत आल्यानंतर या संदर्भात सविस्तर माहिती देतो असे म्हणाले. ते काय सांगतात याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. 27 कामापैकी अंबेजोगाई तालुक्यातील मौजे पूस येथील पद्मावती देवीकडे जाणाऱ्या रस्त्यावरही 10 लाखापेक्षा जास्त निधीचे काम केल्याचे दाखवून बोगस बिल उचलले असल्याची तक्रार दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बापू उदार यांनी जिल्हा परिषदेकडे केली असून 27 कामावर बोगस बिल उचलणाऱ्या अधिकारी व गुत्तेदारावर तात्काळ गुन्हे दाखल करावे अशीही मागणी दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बापू उदार यांनी केली आहे. पुसच्या पद्मावती देवीच्या रस्त्यावर आज त्यांनी पूस या गावच्या गावकऱ्यांना सोबत घेऊन निदर्शने केली. यावेळी गावकऱ्यांनी देवीच्या रस्त्याचे बोगस बिल उचलणाऱ्या गुत्तेदार व अधिकाऱ्यावर कार्यवाही करायची घोषणा दिल्या. कार्यवाही केली नाही तर दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बापू उदार हे उद्या सोमवारी जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे समजते. आता बीड जिल्हा परिषदेचे प्रशासन या संदर्भात काय भूमिका घेते हे पाहावे लागेल.
पूस, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड, पद्मावती देवीचा रस्ता पालकमंत्री सावेसाहेब यांच्या निधीतून 2021, 22, 23मध्ये निधी पडला होता 10 लाख रुपये. तर हे जिल्हा परिषद अंतर्गत निधी पडल्यामुळे हा रस्ता 3/3/2024 रोजी ह्याचे 10 लाख रुपये काम न करता उचललेले आहेत, हे आम्हाला आता माहीत झालं. तर मी बापू उदारे, दलित महासंघाचा जिल्हा अध्यक्ष आहे. मी स्वतः ह्या गावचा रहिवासी असल्यामुळे मी त्याची चौकशी केली. ते एस्टिमेट, त्यांची MB, त्याचे बिलं मी तिथं ऑफिसला जाऊन बघितलं. तिथं डिप्टी इंजिनियर चांदोडकर साहेब, इंजिनियर कुलकर्णी आणि वरिष्ठ लिपिक मुन्ना देशमुख यांच्याची चौकशी केली असता डिप्टी इंजिनियर म्हणतो माझ्या सह्या नाहीत त्या बिलावर.
शाखा अभियंता म्हणतो माझ्या सह्या नाहीत. मग हे सगळं आम्ही सगळे दस्तावेज हस्तगत केले आणि सीओला, कलेक्टरला निवेदन दिलं आणि अतिरिक्त सीओ सोळंके साहेब यांच्याशी माझी चर्चा झाली. काल बीडला गेलो होतो, कार्यकारी अभियंता शेळुंके साहेब त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी मला 8 दिवसामध्ये ह्या रस्त्याचा निधी उचलला. 8 दिवसामध्ये त्यांच्यावर संबंधित वरिष्ठ लिपिक मुन्ना देशमुख आणि डिप्टी इंजिनियर चांदोळकर, शाखा अभियंता आणि पूर्ण ह्यांच्यावर मी गुन्हे फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे माझे आश्वासन दिले. आणि जर त्यांना जर मला 8 दिवसात तर त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही केले तर मी दलित महासंघाच्या वतीनं पूर्ण अन्नत्याग उपोषण शिवसाहेबांसमोर करेन असं निवेदन दिलं आहे. पण केज, परळी, आंबेजोगाई या तालुक्यामध्ये असे एकच रस्ता नसून देवाचे रस्ते असतील असे 27 रस्ते बोगस केलेले आहेत आणि या 27 रस्त्याचे 3 कोटी 70 लाख रुपये अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि संबंधित एजन्सी, गुत्तेदार यांनी संगनमत करून वरिष्ठ लिपिक मुन्ना देशमुख आणि डिप्टी इंजिनियर चांदोडकर यांनी ते उचललेले आहेत. बरं, हे आता गावकऱ्यांच्या लक्षात आलं. सगळ्या गावकऱ्यांनी इथं एक सकाळपासून आंदोलन केलं. पत्रकार आपले
आता काय तुमची मागणी असेल तुमच्या सगळ्या?
आमची मागणी अशी आहे,
असे अधिकारी काय केलं?
अशा अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावं.
पैसे वसूल करून जेल होई.
त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी अँटी करप्शन ब्युरो मुंबई यांच्या प्रॉपर्टीची, यांच्या नातेवाईकाची यांची चौकशी व्हावी आणि यांना जेलमध्ये टाकावं असं पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं, दलित महासंघाच्या वतीनं मी निवेदनात म्हटलेलं आहे. आणि 8 दिवसात जर त्यांनी आम्हाला जर काही रिस्पॉन्स नाही दिला, अतिरिक्त शिवसाहेबांनी मला त्याचं आश्वासन दिले, काल त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली, बीडला गेलतो. जर 8 दिवसात जर असं काही त्यांना ह्यांच्यावर ॲक्शन नाही घेतली तर दलित महासंघाच्या वतीनं, पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं मी अन्न त्याग आंदोलन करणार आहे शिवसाहेबांसमोर.